अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या एकवीस जूनला आहे वटसावित्रीची पौर्णिमा आणि ज्येष्ठ महिन्यातील ही पौर्णिमा जी आहे ते आपल्या सर्व महिलांसाठी खूप खास असते, खूप विशेष असते. या पौर्णिमेच्या दिवशी अर्थात आपण व्रत धरत असतो, उपवास करत असतो. तर या, या दिवशीच आपण का व्रत उपवास करत असतो, त्यामागचं काय कारण आहे हो? बघा, या ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी माता सावित्रीने आपल्या पतीचे म्हणजे सत्यवानाचे प्राण जे आहेत यमाकडून परत आणले होते आणि तिने आपल्या पतीला जीवदान दिलं होतं आणि वडाच्या झाडाखाली बसून माता सावित्रीने आपल्या पतीची म्हणजे सत्यवानाची सेवा केली होती आणि त्याच वडाच्या झाडाखाली यमराजाने तिच्या पतीला म्हणजे सत्यवानाला जीवदान दिले होते, त्याचे प्राण जे आहेत ते परत केले होते. म्हणून वडाच्या झाडाला या दिवशी खूप महत्त्वाचं महत्त्व आहे आणि वडाचं झाड हे असतं ते दीर्घायुष्य असतं. म्हणून या दिवशी आपण सगळ्या सुहासिनी महिला वडाच्या झाडाची पूजा करत असतो, व्रत धरत असतो, उपवास करत असतो. जे का तर आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळू दे, जन्मोजन्मी हाच पती मला मिळावा, माझ्या प पतीच्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धी नांदावी, म्हणून आपण सगळ्या महिला या दिवशी उपवास करतो, सेवा करतो, पूजा करतो, व्रत करत असतो. तर या दिवशी कोणते नियम पाळले पाहिजेत किंवा कोणत्या चुका नाही केल्या पाहिजेत, जर उपवास असेल तर उपवास कोणते पदार्थ खाऊन केला पाहिजे, त्याचबरोबर विवाहित सॉरी अविवाहित महिलांनी आणि गर्भवती महिलांनी या या दिवशी व्रत किंवा उपवास पूजा करावी का. त्याचबरोबर या दिवशी बघा आपण खूप शा साज शृंगार करत असतो, नटत असतो, सजत असतो. मग या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी किंवा कोणत्या रंगाची साडी नेसू नये, त्याचबरोबर या दिवशी कोणत्या एका गोष्टीचं दान केलं पाहिजे, या सगळ्याची डिटेल माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. बघा, वटपौर्णिमेच्या पूजा किंवा साहित्य, पूजा कशा पद्धतीने करावी, पूजेमध्ये कोणते साहित्य वापरावं, या सगळ्याबद्दलचा डिटेल वेगळा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येईल, पण या चॅनलवरती आपण ही वेगळी माहिती बघणार आहोत. सो व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. बघा, वटपौर्णिमेचा उपवास कधी करावा किंवा कधी धरावा, तर वट वटपौर् पौर्णिमा जी आहे ती एकवीस जूनला शुक्रवारी सकाळी साडेसात नंतर लागणार आहे आणि शनिवारी सकाळी साडेसातला संपणार आहे. मग आपण उपवास कधी धरायचा, तर वटपौर्णिमेचा जो उपवास आहे तो शुक्रवारीच म्हणजे एकवीस तारखेला आपल्याला धरायचा आहे. तर उपवास धरताना सर्वात महत्त्वाचं काय खाऊन करायचं. बघा, आता मी तुम्हाला या दिवशी कोणते नियम पाळायचे किंवा कोणत्या चुका करायच्या नाहीत याबद्दलची माहिती देते. तर या दिवशी आपण जो उपवास करतो तर काही ठिकाणी काय होतं की म्हणजे मी बऱ्याच ठिकाणी बघितलं की काही ठिकाणी ना पूर्ण दिवसभर उपवास महिला करत असतात, पण काही ठिकाणी ज्या म्हणजे वडाच्या झाडाची पूजा करेपर्यंतच महिला उपवास करतात आणि वडाच्या झाडाची पूजा करून आल्यानंतर उपवास सोडतात. जे काही घरामध्ये गोड नैवेद्य पदार्थ केलेला आहे त्याने उपवास सोडतात. तुमच्याकडे ज्या जी पद्धत असेल तशी पद्धत तुम्ही वापरा, पण तुम्ही जर उपवास करत असाल तर उपवासाच्या दिवशी चुकूनही तुम्ही साबुदाणा किंवा साबुदाण्याची खीर, भगर किंवा वरी जी आहे ते अजिबात खाऊ नका. बघा, साबुदाणा कशा पद्धतीने तयार होतो आपल्या सगळ्यांना माहीत आहे, म्हणून या दिवशी तुम्ही साबुदाणा, भगर किंवा वरी, वरीचा जो तांदूळ असतो तो तो चुकूनही खाऊ नका. मग काय खायचं? तुम्ही फळं घे फळं खाऊ शकता, बनाना, चिकू, ॲपल किंवा संत्री, जे काही फळं आहेत ते खाऊ शकता, दूध घेऊ शकता, ड्रायफ्रूट्स खाऊ शकता. तर हे हे तुम्हाला उपवासाला या गोष् हे पदार्थ तुम्ही खाऊ शकता. आता यानंतर जे आपण बघा काही ठिकाणी गावाकडे खेड्यामध्ये वडाची झाडं खूप असतात, पण शहरामध्ये किंवा काही ठिकाणी वडाची झाडं बघणंसुद्धा खूप दुर्मिळ झालेलं आहे. मग आता तिथे त्या लोकांनी त्या सॉरी त्या महिलांनी पूजा कशी करायची? बघा, काही महिला काय करतात, त्याच दिवशी वडाच्या झाडाची फांदी तोडतात, पारंबी तोडतात, घरामध्ये आणतात, मग त्याची पूजा करतात. बघा, याला काहीही अर्थ नाही. तुम्ही ज्या दिवशी आपण ज्या झाडाची पूजा करायची असते त्या दिवशी जर तुम्ही त्या झाडाला त्रास दिला किंवा त्या झाडाला जर म्हणजे त्या झाडाला इजा केली तर त्याचं फळ तुम्हाला कधीच मिळणार नाही. म्हणून त्या दिवशी तुम्ही चुकूनही वडाच्या झाडाची फांदी तोडायची नाही आहे. उलट तुम्ही नर्सरीमधून एक छोटंसं रोपटं आणा, ते तुमच्या घरामध्ये आणा, त्याची पूजा करा आणि ते तुम्ही तुमच्या शेतामध्ये असेल किंवा इतर ठिकाणी जिथे तुम्हाला शक्य असेल तिथे तुम्ही तुम्ही ते झाड ते लावू शकता. पण चुकूनही तुम्ही तो झाडाची फांदी तोडायची नाही. हा झाला दुसरा नियम. तिसरा बघा, या दिवशी चुकूनही तुमच्या घरामध्ये मांसाहार अजिबात झाला नाही पाहिजे. बघा, महिला खूप कष्ट म्हणजे खूप काय म्हणतात ते खूप मेहनतीने किंवा खूप पवित्र हे व्रत आहे, खूप मनाने प्रेमाने हे व्रत करत असतात आपल्या पतीसाठी, आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी. आणि तुम्ही जर तुमच्या बघा तुमची पत्नी तुमच्या तुमच्यासाठीच हे व्रत करत आहे आणि तुम्ही जर तिच्या व्रतामध्ये अडथळे निर्माण करत असाल तर ते काहीही त्याचा उपयोग नाही. म्हणून चुकूनही तुमच्या घरामध्ये या दिवशी मांसाहार करू नका. याच दिवशी काय, आदल्या दिवशी किंवा त्याच्या पुढच्या दिवशी म्हणजे गुरुवारी आणि शनिवारीसुद्धा, कारण ते पौर्णिमेचेच दिवस आहेत त्यामुळे आ, आ, लागून त्याला पौर्णिमाच आहे, त्यामुळे या तीन दिवसामध्ये तुम्ही चुकूनही मांसाहार करू नका किंवा कडकडीत वर्ज्यच असावा. त्यानंतरचा तिसरा नियम बघा, या दिवशी तुम्हाला ज्या गर्भवती महिला आहेत त्यांनी उपवास किंवा पूजा करावी का? बघा, गर्भवती महिला ज्या आहेत त्या उपवास करायचा नाही किंवा बघा गर्भवती महिला उपवास केला तरी काय, नाही केला तर त्यांना उपवास हा लागूच होत नसतो. म्हणून गर्भवती महिलांनी उपवास करायचा नाही. तुम्ही पूजा करू शकता, वडाच्या झाडाची पूजा करा, जी काही आपण पंचोपचार पद्धतीने पूजा करतो ती करू शकता. पण जे आपण वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालतो त्या अजिबात प्रदक्षिणा तुम्हाला घालायच्या नाही आहेत. तुम्ही नुसतं पूजा करून नैवेद्य दाखवून पूजा व्रत केलं तरी चालेल, पण उपवास धरायची गरज नाही किंवा चुकूनही तुम्हाला त्या वडाच्या झाडाला प्रदक्षिणा मारायच्या नाहीत. आता अविवाहित महिला ज्या आहेत त्यांनी चांगला नवरा मिळावा यासाठी, मला चांगला पती मिळावा, मन मना मनासारखा पती मिळावा यासाठी उपवास करू शकतात का, हे व्रत करू शकतात? तर अगदी करू शकतात. बघा, हे व्रत जे आहे ते अर्थात सर्व महिलांसाठीच आहे. मनासारखा पती मिळावा म्हणून तुम्ही वडाच्या झाडाची त्या दिवशी पूजा करू शकता, व्रत करू शकता. जी काही पूजा आहे ती करू शकता. याला यात काही गैर नाही, तुम्ही अर्थात ती पूजा उपवास व्रत करू शकतात. त्यानंतर यानंतर या दिवशी तुम्हाला चुकूनही मोठ्यांचा अपमान होईल असं चुकूनही वागायचं नाही आहे. मोठ्यांना अपशब्द बोलायचे नाहीत. बघा, एकीकडे आपण व्रत करतो, उपवास करतो, ध्यानधारणा करतो, अनेक काय काय करत असतो आणि दुसरीकडे तुम्ही जर इतरांचा अपमान करत असाल किंवा घरामध्ये मोठ्याने ओरडत असाल, बोलत असाल, मोठ्यांचा मोठ्यांचे मन दुखवत असाल तर त्याचा काहीही उपयोग नाही, तुमच्या व्रताला काही उपयोग नाही. म्हणून या दिवशी किंवा इतर कधीही मोठ्यांचा अपमान होईल असं कधीही तुम्ही या दिवशी चुकूनही वागू नका. आता त्यानंतर बघा, या वटसावित्रीच्या पौर्णिमे दिवशी आपण सर्व महिला अनेक छान छान रंगाच्या साड्या नेसत असतो, नटत असतो, सजत असतो. तर या दिवशी आपल्याला कोणत्या रंगाची साडी आवर्जून नेसायची आहे किंवा चुकूनही तुम्ही या रंगाची साडी नेसू नये. बघा, चुकूनही तुम्हाला काळ्या, निळ्या आणि पांढऱ्या रंगाची साडी या दिवशी चुकूनही नेसायची नाही. बघा, या दिवशी हे रंग अशुभ मानले जातात. मग आता कोणत्या रंगाची साडी साडी नेसायची? बघा, तुम्ही हिरव्या, लाल, पिवळ्या रंगाची साडी आवर्जून नेसा, कारण हे शुभ रंग मानले जातात, सौभाग्यकारक हे रंग मानले जातात. म्हणून तुम्ही पिवळ्या, लाल किंवा हिरव्या रंगाची साडी नक्की नेसा, पण चुकूनही काळ्या रंगाची, पांढऱ्या रंगाची आणि निळ्या रंगाची साडी तुम्हाला चुकूनही या दिवशी नेसायची नाही. त्याचबरोबर पांढऱ्या रंगाच्या, काळ्या रंगाच्या बांगड्यासुद्धा तुम्हाला तुमच्या हातामध्ये घालायचे नाहीत. तुम्ही हिरव्याच बांगड्या तुम्हाला तुमच्या हातामध्ये घालायच्या आहेत. तुम्ही लाल बांगड्या घालू शकता किंवा हिरव्या घालू शकता, पण चुकूनही काळ्या पांढऱ्या रंगाच्या बांगड्या तुम्हाला चुकूनही या दिवशी घालायच्या नाही आहेत. आता यानंतर बघा, या दिवशी आपल्याला एक सत्कर्म करायचा आहे. बघा, जे काही आपण व्रत करतो, उपवास करतो, पूजा ध्यानधारणा करत असतो, त्याचं संपूर्ण फळ मिळण्यासाठी आपण काय केलं पाहिजे? बघा, या दिवशी तुम्हाला एखादी वस्तू दान केली पाहिजे. सौभाग्यकारक जी लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे ती वस्तू तुम्ही एखाद्या गरजूला, गरिबाला दान करू शकता. ज्याला खरंच गरज आहे ना त्याला तुम्ही दान करू शकता. होतकरू विद्यार्थ्याला एखाद्या वह्या पुस्तकं काही ज्याला जे पाहिजे ना ते दान करू शकता. एखाद्या सुहासिनीला तुम्ही साडी चोळीचा आहेर करू शकता, तिची ओटी भरू शकता. त्यानंतर तुम्ही मंदिरामध्ये एखादा झाडू दान करू शकता. पण दान असं करायचं की जे कुणालाच कळलं नाही पाहिजे. बघा, जे आता मंदिरामध्ये तुम्ही शक्यतो दान करू क केलं तर अतिशय उत्तम. बघा, ज्याला दान आपण करणार आहोत त्यालासुद्धा ते कळलं नाही पाहिजे, इतकं आपण ते गुप्त ठेवलं पाहिजे. बघा, काय करायचं, तुम्ही मंदिरामध्ये जायचं, हळूच गुपचूप जायचं आणि तिथे जाऊन एखादा नवीन झाडू तिथे तुम्हाला ठेवून यायचा आहे, जो मंदिरामध्ये त्याचा उपयोग तरी होईल, म्हणून आपण मंदिरामध्ये जाऊन एखादा झाडू तुम्हाला दान करायचा आहे. तर अगदी छोटीशी माहिती होती आणि हे जे नियम जे आहेत ते आपल्या सर्वांना पाळायचे आहेत. हे सगळ्याचं काटेकोरपणे तुम्हाला पालन करायचं आहे. बघा, आपण खूप विश्वासाने मनाने ही सेवा करत असतो. आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं, आपल्या पतीच्या यशामध्ये वाढ व्हावी, प्रगती व्हावी, जन्मोजन्मी हाच पती मिळावा. बघा, आपण पती पत्नींना आपलं वेगळंच नातं असतं. कितीही भांडलो, कितीही वाद झाले, कितीही भांडणतंटे झाले तरी सं की थोड्या काळानंतर आपण एकत्र येतो, पुन्हा एकत्र, का तर आपल्याला संसार करायचा आहे. बघा, पती पत्नीचं नातंच असं असतं की जिथे ज्या भांडण पण पाहिजे, जेवढं भांडण जास्त तेवढं प्रेमसुद्धा वाढत असतं असं म्हटलं जातं. म्हणून आपल्या पतीच्या आयुष्यासाठी, दीर्घायुष्यासाठी आपण ही सेवा करत असतो. तर या चुका किंवा ही निय हे नियमसुद्धा आहेत ते आपण पाळले पाहिजेत या दिवशी. बघा, व्रत करायचं आणि चुका पण करायच्या, मग त्या व्रताला काहीच अर्थ नाही. म्हणून ह्या हे नियम जे आहेत ते तुम्ही कटाक्षाने पाळा, या चुका अजिबात करू नका. तर अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवे सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा. सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.